मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी चलो मुंबईचा नारा दिल्यानंतर त्यांची एक पहिल्यांदा इशारा सभा बीडमध्ये पार पडते. ज्या बैठकीचे नियोजन केलं मी त्या ठिकाणी आहे. माझ्यासोबत काही इथले आंदोलक आहेत. कशा पद्धतीने बैठक असणार आहे, काय असणार आहे, मी यांच्यासोबत चर्चा करणार आहे. तर सुरुवातीला आपण बघू शकतो जे की ज्या ठिकाणी बैठक आहे हे संपूर्ण मावळे आहेत. काय सांगाल नाना, आज इशारा बैठक उद्या होते पार पडते, कशा पद्धतीची बैठक असणार आहे? कारण बीडमध्येच प्रत्येक वेळेस सभा असते किंवा जे काही पुढचे निर्णय घ्यायचे असतात ते बीडमधून ठरतात.
मनोज दादांचं बीड जिल्हा हा जन्मभूमी आणि बीड जिल्हा त्यांचे बालेकिल्ला आहे आणि कधीही बीड जिल्हा त्यांच्या मागं कायम उभा आहे. म्हणून बीड जिल्ह्यात ज्यावेळेस मागच्या वेळेस मुंबईला गेले त्यावेळेसही इशारा सभा बीडच्या बायपासला झाली आणि आता उद्याच्या सत्तावीस तारखेला मुंबईला मराठे निघणार आहेत, त्याचा इशारा देण्यासाठी मांजरसुंब्याच्या परिसरात बालाघाटावर आणि ग्रामीणमध्ये ही बैठक व्हावी असं सगळ्यांचं हे आल्यामुळे मनोजदादांनी बालाघाटावर तारीख दिली. बीड जिल्ह्याची ही बैठक होते, परंतु हे बैठक नसून ही मराठ्यांची विशाल महासभा होणार आहे आणि या सभे या बैठकीच्या सभेच्या माध्यमातून मनोजदादा सरकारला सांगणार आहेत की ये मांजरसुंब्याची बैठक ये तो झाकी है, मुंबई अभी बाकी है. या पद्धतीनं मनोजदादा इथून सरकारलाही इशारा देणार आहेत. जे आरक्षणाला जाणून बुजून कुणाची तरी सुपारी घेऊन विरोध करतात त्यांनाही इशारा देणार आहेत. आणि या भागातल्या महिला भगिनी असतील, बीड जिल्ह्यातल्या, महाराष्ट्रातल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत मनोजदादाच्या, त्यांना आपले मनोजदादा हे लाडका भाऊ म्हणून इकडं महिलांनी मुंबईला न येता याच भागात थांबायचे आणि त्याचं त्यांना काय जबाबदारी द्यायची हे सुद्धा सांगणार आहेत. आणि एकूणच ही बैठक म्हणजे एक मोठ्या प्रमाणात एक वेगळा संदेश देणारी ठरणार आहे.
नक्कीच एकंदरीत पाहायला गेलं तर एकोणतीस तारखेला मुंबईमध्ये जातात, दुसरीकडे आज ओबीसी बांधवांची बीडमध्ये बैठक पार पडते, कसं बघता याकडे?
आमची मराठा समाज म्हणून ओबीसी बांधवांना कळकळीची विनंती, एकही शब्द आजपर्यंत मनोज दादा ओबीसी बांधवांच्या विरोधात बोलले नाहीत, पण हा हाके आणि वाघमारे कुणाची तरी सुपारी घेऊन दादावर चिंकलफेक करण्याचं काम करतात, याच्यामध्ये समाजा समाजामध्ये फूट पाडण्याचं काम करतात. इथे सर्व मराठा बांधवच नाही, ओबीसी बांधव सुद्धा काही दादांना महाराष्ट्रात पाठिंबा दिलाच ना, पण हे सुपारी घेऊन ज्या पद्धतीने दादाचं नाव खराब करायला लागले हे बिलकुल योग्य नाही. आम्ही मराठा समाज म्हणून दादाच्या पाठीशी खंबीर होतो आहोत आणि शेवटपर्यंत राहणार.
नक्कीच एकोणतीस तारखेला मनोज जरांगे हे मुंबईमध्ये दाखल होणार आहेत, मात्र त्या अगोदर एक सरकारला बीडमधून ते उद्या इशारा देणार आहेत. नक्कीच मनोज जरांगे बीडमधून काय इशारा देतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.